त्यापासून ते स्त्री सुरक्षितेपर्यंतचे आपल्यास प्रश्न आपल्याला दिसून येतो. आपला विद्यार्थी सुरक्षित नाही ना आपला शिक्षक सुद्धा सुरक्षित नाही. तर अशा असंख्य प्रश्नावर समस्या काढण्यासाठी आपण आमच्या तुम्ही भविष्यामध्ये प्रयत्न करावं आणि आमच्या ग्रामस्थांना, आपल्या या पंढरपूर मंगळवेढ्याचे जे आपले समस्त नागरिक देतो. संयोजकांना मला बोलण्याची संधी दिली, मी संयोजकाचा आभार मानतो. जय हिंद, जय भारत. काय म्हणतो? बस.
माहित नाही लागत मला आता. आज दोनशे बावन्न मतदारसंघ पंढरपूर मंगळवेढा अनिलदादा सावंत यांच्या प्रचारार्थी आज आपल्या गावात आम्ही सर्वजण आलेलो आहे. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अनिलदादा सावंत हेच आहेत. हे कालही आपले खासदार डॉक्टर अमोल दादा कोल्हे यांनी सांगितलेलं आहे. अनिलदादा का मतदान करायचं ह्यासाठी ह्या ठिकाणी मी तुम्हाला ह्या विषयावर बोलणार आहे. तुम्ही दादांना मतदान करू नका, तुम्ही आदरणीय पवार साहेबांना मतदान करा. का करा? आज शिक्षण बघताय काय चाललंय, बेरोजगारी बघा, महिलांचे संख महिलांचे प्रॉब्लेम बघा, विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम बघा. ह्या सर्वांसाठी दादांना दादांना मतदान करायचं आहे. आज राहत्या घरातून बापाला कसं हाकललं जातं त्याचं उत्तम उदाहरण आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आहेत, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. बापाच्या छातीत कसं खंजूर खुपसाचा पाट पाटीत ह्याचं उत्तम उदाहरण तुम्ही पवार साहेबांना दिले. तरी तो पाठीचा कणात थांबला नाही, तो त्र्याऐंशी पंच्याऐंशी वर्षाचा योद्धा परत र, मैदानात उतरला. मैदानात उतरताना तो काय एकटा उतरला नाही, असंख्य मावळ्यासहित उतरला. त्यासाठी मला याच एवढंच सांगू इच्छितोय, आपलं पाच नंबरचं बटन आहे बटन आहे तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आदरणीय अनिल दादा यांना तुम्ही भरघोस मतांनी निवडून आणून द्याल एवढी मला काही शंका नाही. माझे मी दोन दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे बोले
बोला बोला, चला सर, मग सर बोलू, सर बोला. भाऊ बोलणारच आहे ती, भाऊ लास्टला ठेवलं भाऊ. हा.
रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. दोनशे बावन्न पंढरपूर आणि मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार अनिलदादा सावंत यांच्या प्रचारार्थ आज आपण टाकळी या गावामध्ये आलेलो आहोत. तर अनिलदादांनी जे आपल्या समाजातून राजकारणाला सुरुवात केली, बरेच लोक आपण पाहतो की राजकारण करत समाजकारण करतात, परंतु समाजकारणातून राजकारण सुरुवात केलं आणि कशासाठी करावं तर आपल्या लोकांचे प्रश्न विधानसभेमध्ये मांडावं. आज आपण पाहिलं की मंगळवेढाचा काही भाग बघताय आपण, अरे पंढरपूरच्या भागामध्ये चंद्रभागा नदी असल्यामुळं या भागामध्ये जरा उत्पन्नाचे सोर्स चांगले आहेत, पण मंगळवेढा या भागामध्ये रस्त्याची दुरावस्था सगळीकडेच आहे, इथं पण आहे, पण सगळीकडेच आपल्याला काय करावं लागेल, ह्या दुरावस्था काढण्यासाठी अनिल दादाला आपल्याला विधानसभेमध्ये पाठवावं लागेल. आणि त्याच्यासाठी महाविद्यालय शिक्षण सुविधा असतील, इतर गरजूंना मदत असेल, गरीब लोकांना पुढे नेण्यासाठी दादांसारखाच एक उमेदवार आपल्या पुढे आता आलेला आहे. मग यांना काय केलं पाहिजे, सर्वांनी आपण मिळून या <clears throat> पाच नंबरचे जे बटन आहे वीस तारखेला येणाऱ्या आपण मतदानाद्वारे आपल्याला काय करायचं आहे, दादांना विधानसभेमध्ये पाठवून आपलाच उमेदवार आपण स्वतःच आहात, कारण की दादाची उमेदवारी म्हणजे आपलीच आहे आणि आपली उमेदवारी आपण काय केलं पाहिजे, आपण स्वतःलाच मत करतोय आणि त्या दृष्टीनं आपण काय केलं पाहिजे, आपण मतदानारूपी आपण दादाला काय करायचं आहे, ही उमेदवारी पवार साहेबांनी स्वतः दिलेली आहे. काही लोक आपल्याकडे वेगळा मेसेज फॉरवर्ड करतात की ही उमेदवारी वेगळी आहे असं, तर बरे बरेच विरोधक वेगवेगळे सांगत असतात, त्याच्यावरती आपण लक्ष न ठेवता आपल्याबरोबर घरामध्ये आपल्याबरोबर पाच लोकांचं मतदान असतं आणि त्या पाच द्वारे आपण पंचवीस मतं कशी गोळा करतील याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि सगळ्या गावामध्ये सगळे नातेवाईक सर्वांना सांगून आपल्याला काय करायचं आहे, दादांना विधानसभेमध्ये पाठवायचं आहे आणि शंभर टक्के आपण तुतारी वाजणार आहे, वाजवणार आहोत. सर्वजण वाजवणार आहेत का तुतारी? तर वीस तारखेला आपण सर्वांनी काय करायचं आहे, मतदानरूपी तुतारीवरचं बटन दाबून पाच नंबरलाच अनिल दादांचं <clears throat> तुतारी वाजवणारा माणूस हे चित्र आहे आणि त्या चित्रापुढलं बटन दाबून आपण सर्वांनी भरघोस मताने निवडून द्यावं अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
अरे दा, माझा प्रॉब्लेम ह्याला माहित आहे काय, तुम्हीच बोला गेलो.
तू बोल, माझ्याबरोबर मोठा आहे तू, बोल तू, तुझं गाव आहे तिथलं सगळं आहे, तू बोल.
भाऊ या पुढे. अहो भाऊ आणि मोठा नाही, ऐकून घ्या की मला बोलतात देवा.
काय बोलायची बोल, काय ही सगळी आपली पब्लिक आहे, काय बोलायची बोल. मी सांगतोय ना, पिंटू शेट म्हणजे पिंटू शेट.
मला पाठ्या पाठीमागे काय पण सांगावं मी करतो.
आमचा किंगमेकर आहे.
माईक ठेवा खिशात.
भागातील अधिकृत उमेदवार अनिलदादा सावंत यांचं चिन्ह आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तुतारी वाजवणारा माणूस शरद पवार गटाचे. तर या उमेदवाराला येत्या वीस तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणसा समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून आपल्याला द्यायचं आहे. आपण तळागाळातले तळागाळात आपण काम करणारी माणसं आहेत. आपल्याला काही गाववाले का रोजचेच आहेत मला.
पण ती बघा म्हणजे आमच्याकडे बघा,
दादा ना माईक माईक राहू द्या.
मोठ्यानं बोला,
तरी तरी येत्या वीस तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून अनिलदादा सावंत यांना आपल्या टाकळी गावातून जेवढं लीड जाईल तेवढं लीड द्यायचं आहे.
बरोबर आहे.
कारण येत्या मधल्या अडीच वर्षाच्या पोटनिवडणुकीत जे अपघाती निवडून आलेला उमेदवार जे आहे त्या उमेदवारांनी टाकळी गावची किती कामं केली, उपनगरातील किती कामं केली, किती फंड दिले हे सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळं आता अनिलदादा सावंतला जर तुम्ही लीड दिलं तर तुम्ही अनिलदादा सावंतपर्यंत जायची काय गरज नाही. तुम्ही माझ्या कचोरीला धरा पहिल्यांदा, नाही जरी काम झालं तरी.
एक नंबर बोलताय ना, बोला येत नाही म्हणल्यावर
अहो आता मग आहे कधीच नाही हो दादा, आपण काय असेल ते.
काय बोला ताई, थांबा थांबा.
माईक द्या, माईक कुठं आहे? माईक द्या त्यांना.
हो अमर माईक.
नमस्कार, मी ॲडव्होकेट वृषाली इंगळे पाटील. आज अनिलदादा सावंत यांच्या प्रचारार्थ तुम्हाला एक त्यांची भगिनी म्हणून आव्हान करण्यासाठी आली आहे. गावकऱ्यांना आपण बघतोय पंढरपूर शहरालगतच आपलं स्वतः आपलं आपण इथं वास्तव करतोय. आज बघितलं झालं तर आपल्या पंढरपूर मंगळवेढा तालुक्यामध्ये विविध समस्या आहेत. आज तरुणांना रोजगार नाही, महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे. पण आत्ताच आपण बघितलं की गेले कित्येक म्हणजे गेले दहा पंधरा वर्षामध्ये जसं की आपल्याला आमिष दाखवलं गेलं लाडक्या बहिणीचं, पण आज माझी महिला माझी भगिनी म्हणते की आम्हाला ते लाडक्या बहिणीचं आमिष नको आहे, आम्हाला महिला सुरक्षा द्या, महिला सबलीकरण करा. आज महिलांना घर बसल्या तुम्ही व्यवसाय सुरू करण्याची संधी उपलब्ध करून द्या. ह्या समस्या कुठेतरी अडकल्यात आणि आज आपल्यावर जबाबदारी टाकली शरदचंद्रजी पवार साहेबांनी, ती म्हणजे ही की अनिल दादाच्या नेतृत्वाला आपण न्याय मिळवून शरद पवार साहेबांच्या मधला जो दुवा आपल्याला शरद पवार साहेबांपर्यंत जी आपली समस्या मांडायची याचा दुवा अनिल दादा दिले. आणि अनिल दादांकडे स्वतः एक संयमी संयमी असणारे वैचारिक दृष्टिकोन आहे, त्यांच्याकडे तगडा अनुभव आहे, त्यांनी कारखान्यांसारख्या तर इतर उद्योग सारखे असे त्यांच्याकडे अनुभव आहेत. आणि आपण बघतोय की आज आपल्या तालुक्यामध्ये आज या प्रचारामध्ये सुद्धा विविध समस्यांनी ग्रासलेले आपल्याला गावकरी दिसून येतात. आज त्यांच्या व्यथा कोणापर्यंत मांडायचे प्रश्न त्यांना निर्माण होतात. स्वतः असलेल्या स्वतः असलेल्या तरुणांना देखील असं वाटतं आणि संविधानानं आपल्याला एक वरदान दिले आणि ते वरदान आपल्या हातात आहे. तर एका वीस तारखेला आपल्याला स्वतःला एक जागरूक नागरिक आणि एक जागरूक मतदान मतदार म्हणून विचार करायचा आहे. आणि येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला पाच क्रमांकावर म्हणजे पाच क्रमांक आपल्याला मिळालाय आणि हा योगायोग आहे. ज्यावेळी पाच क्रमांक मिळाला त्यावेळी अनिल दादांनी एक पंचसूत्री बनवून एक विजन तयार केलं. त्यामध्ये त्यांनी उद्योग उद्योग संधी उपलब्ध करण्याचे, महिलांसाठी सक्षमीकरण सबलीकरण करण्याचे, शेतकऱ्यांना जे काही व्यवस्था त्यांच्या समीभा त्यांच्या मालाला हमीभाव मिळवण्याचे, तसेच आपले देवस्थान आहेत त्या देवस्थानाचे विकासाचे, आणि पाचवा मुद्दा म्हणजे आज आपल्या तालुक्यामधून क्रीडापटू तयार झाल्या पाहिजेत. आपल्या मुलांना आपल्या मुलींना क्रीडा उपलब्ध क्रीडा साहित्य आणि क्रीडा मैदान उपलब्ध झाल्या पाहिजेत, शैक्षणिक संकुलन आलं पाहिजे, मेडिकल सारखे कॉलेजेस आपल्या तालुक्यामध्ये उभे राहिले पाहिजे. याचे आश्वासन आपल्याला त्या पंचसूत्रीमध्ये अनिल दादांनी दिलेत. आणि ते वीस तारखेला आपण पाच क्रमांकावर बटन दाबून तुतारी वाजवणारा माणूस म्हणजे महाराष्ट्राच्या परंपरेनुसार कोणत्याही कार्याची सुरुवात आपण तुतारी वाजवून करतो आणि या पर्वाची सुरुवात आपल्याला तुतारी वाजवून करायची, एवढीच मी आशावाद आणि कळकळीची विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. दादा की दादा खिशवीत ठेव.
जेव्हा टाइम झाला ना, भूक लागली. दोनशे बावन्न पंढरपूर मंगळवेढा विधानसभेची निवडणूक होत आहे. बोला, बघा की आता लाईट घालवली, काय करायचं बघा आता आपण. बरं ठीक आहे, या बरं ऐका ऐका, या निवडणुकीच्या माध्यमातून आपण आज लक्ष्मी टाकळी या गावामध्ये गावभेट दौरा आयोजित केला आहे. त्या निमित्तानं उपस्थित आपल्या या भागाचे नेते वसंतनाना देशमुख, आमचे दुसरे नेते सुधीर भाऊ अभंगराव, श्री पिंटू मांडवे समाजसेवक, आमचे नेते या गावातील राहुल देटे, इधर हे फोन घे. राजाभाऊ रणदिवे, बंडू आवारे, श्रीकृष्ण घाडगे, धनंजय पाटील, आप्पा धोत्रे, विष्णू देटे, आप्पा धोत्रे, राजू शेख, हर्षवर्धन मेटकरी, अमर सूर्यवंशी, सागर पडवळ, भाऊ अभंगराव, इतर सर्व महिला पदाधिकारी, राहिलेले ग्रामस्थ, उपस्थित तरुण मित्र आणि भगिनीनो, या मतदारसंघामध्ये काम करत असताना आत्ताच आपल्या नेत्यांनी सांगितलं, या गावचा विकास जर या गावचा विकास अशा पद्धतीने झाला असेल तर या तालुक्याचा विकास कुठल्या पद्धतीने झाला असेल आपण सगळे जाणतो आहोत. तीन हजार कोटीचा निधी आला, एवढी कामं झाली, रस्ते, पाणी, लाईट ह्या समस्या तर आपण अजून चालूच आहेत. आपल्या या उपनगरामध्ये तुमचं टाकळी गाव आणि मला वाटतं नगरपालिका ह्यात काय राहिलं नाही अंतर. काय भाग नगरपालिकेमध्ये गेलाय, नगर परिषदेमध्ये गेलाय, काय भाग गावात आहे. तर मला वाटतं तुमच्या सगळ्यापेक्षा जास्त अडचणी असतील. पाणी, रस्ते, लाईट, गटरी ह्या सगळ्याची सुविधा देणं गरजेचं आहे. त्याच निमित्तानं आपलं इथं आदरणीय परिचारक मालक असतील, त्यांनी दोन महिन्यापूर्वी निवडणूक लढवणार म्हणून मतदारसंघामध्ये दौरा केला. दौरा केला असताना त्यांचे जे कार्यकर्ते आहे उत्साह होऊन त्या लोकांना वाटलं आता मालक नक्कीच निवडणूक लढवणार आणि ह्या मतदारसंघाचे आमदार होणार. त्या पद्धतीचं वातावरण तयार झालं होतं मित्रांनो, आपल्या या माध्यमातून मी बघितलं गेलं. तर मला एवढंच सांगायचं आहे आपल्या या कार्यकर्त्यांना, मालकांच्या वरती ज्या लोकांनी अन्याय केला, ज्या लोकांनी त्यांना गप्प बसण्याचं काम केलं, पक्षाचा वर्ण दबाव आणून त्या पद्धतीचं काम आपल्या या मतदारसंघामध्ये झालं. ज्या मालकांच्या मुळं आज ते त्या पदावर बसलेत त्याची त्यांनी जाण न ठेवता आपल्या मतदारसंघामधल्या प्रमुख लोकांच्या संबंधात ह्या अशा वागणुकीनं आपले जे कार्यकर्ते ते असे सैरभर झाली, त्यांची जी मुस्कटदाबी झाली, त्यांना माझा हात जोडून विनंती आहे, हा अनिल सावंत तुमच्यासाठी कधीही तयार आहे, तुम्हाला वाऱ्यावरती सोडलं जाणार नाही, तुमची सगळी कामं होतील, एवढंच आज या गावामध्ये सांगण्यासाठी मी आज आलोय. मित्रांनो, आपले दुसरे उमेदवार काँग्रेस पक्षाचे, ते माझ्या वडिलांनी काय केलं, माझ्या वडिलांनी हे केलं, माझ्या वडिलांनी ते केलं, स्वतःचं कर्तृत्व नसताना आज नाना समोर आहेत, नानाच्या बरोबरीने ते लढलेत, त्या पद्धतीत त्यांना अपयश आलं, कारखान्याला अपयश आलं. पोटनिवडणुकीमध्ये आदरणीय कैलासवासी भारत नानाचं निधन झाल्यानंतर सुद्धा एवढी सहानुभूती असताना ते त्या पद्धतीचा विजय मिळू शकले नाहीत. याचा विचार आपण करणं गरजेचं आहे मित्रांनो. मला त्यांच्यावरती बोलायचं नाही, ते आपलेच एक सहकारी आहेत, आपल्याच पक्षाचे नेते आहेत. भविष्यात त्यांना थोडंसं येणाऱ्या काळामध्ये एक काय म्हणतात त्याला, देवबुद्धी होईल, सद्बुद्धी होईल आणि ते आपल्या बरोबर येतील. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाविकास आघाडी म्हणून अधिकृत उमेदवारी आपल्याला दिलेली आहे. काल सगळ्यांनी तसं सांगितलेलं आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा हा मतदारसंघ आहे. साहेबांनी एवढा विश्वास टाकून आपल्या या कार्यकर्त्यावरती, पहिल्यांदा निवडणुकीला उभारणाऱ्या कार्यकर्त्यावरती एवढा विश्वास टाकून साहेबांनी संधी दिली आहे. त्या संधीचं सोनं करण्यासाठी निश्चितपणानं येणाऱ्या वीस तारखेला आपण आपण मतदान रूपी आशीर्वाद द्यावा एवढी विनंती करण्यासाठी मी आलोय. या मतदारसंघामध्ये काम करत असताना पदाधिकारी असतील, महिला सक्षमीकरण असेल, या पद्धतीचं काम आपल्याकडनं होणार आहे. मी या मतदारसंघामध्ये फिरत असताना महिलांसाठी कार्यक्रम घेतले होते. आपल्या या तिन्ही चारी भागामध्ये, उपनगरामध्ये, काही मंगळवेढा तालुक्यामध्ये कार्यक्रम घेतले होते. महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मला मिळाला होता. त्या सर्व माता भगिनींचा आशीर्वाद आज आपल्या बरोबर आहे. या मतदारसंघामध्ये एक साखर कारखाना चालवतो, त्या हिशोबाने आपण इथल्या ऊसाचा प्रश्न निकालीत काढलाय.
कमी प्रमाणात का होईना पण ह्या मतदारसंघामध्ये ऊसाच्या माध्यमातून नाळ जोडून ठेवलेली आहे. आपला गोपाळपूर गट असेल, या पद्धतीचं काशीगाव, चळे आंबे या भागातला ऊस माझ्याकडे सगळ्या भरपूर पद्धतीने येतो. प्रत्येक वर्षी आपण त्या शेतकऱ्यांचा ऊस घेऊन जातो. असे काय शेतकरी फिक्स आहेत की ते फक्त भैरवनाथला ऊस देतात. या भागात सुद्धा मध्ये ऊसाचं राजकारण केलं जातं. भविष्यामध्ये हे राजकारण होऊ दिलं जाणार नाही. ऊसासाठी नानांनी मला एक शब्द दिलाय, दोन लाख टन ऊस नाना मला इथं देणार आहेत. त्याच्या पद्धतीनं नाना हे शब्द काम करतील आणि नानांच्या माध्यमातून ऊसाचा प्रश्न कोणाचाही राहणार नाही. हा अनिल सावंत तुमच्या पाठीमागं म्हणण्यापेक्षा तुमच्या बरोबरीने काम करेल. तुम्हाला कुठल्याही गोष्टीची अडचण आली तर चोवीस तास या पंढरपूरमध्ये राहत असल्यामुळं, आपल्या शेजारी राहत असल्यामुळं कुठल्याही गोष्टीच्या अडचणीसाठी मी आपल्या सा- बरोबरीने उभा आहे, एवढं फक्त तुम्ही तुम्हाला सांगण्यासाठी मी आज इथं आलोय. येणाऱ्या वीस तारखेला पाच नंबरचं मशीनवरचं बटन दाबून या मतदारसंघातला विकास करण्यासाठी तुतारी या चिन्हाचा वापर करून तुतारी वाजवणारा माणूस या पुढचं बटन दाबून तुम्ही मला मतदान रूपी आशीर्वाद द्यावा. येणाऱ्या काळामध्ये त्या पद्धतीचं काम आपल्याकडनं होईल आणि सर्व जाणती तरुण पिढी आणि माता भगिनी या सर्वांचं सहकार्य मिळेल. आणि आता राहिला विषय या मतदारसंघामधील बाकीच्या कामासाठी, तर त्या कामासाठी पाणी असेल, लाईट असेल, रोड असतील, रस्ते असतील, यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे सक्षम नेतृत्व आहे. एक आमदार काही करू शकत नाही. महाविकास आघाडीचं सरकार आपल्याबरोबर असेल तर ह्या गोष्टी शक्य आहेत आणि त्या होणार आहेत. येणारं सरकार हे महाविकास आघाडीचं सरकार आहे, त्याच्यामुळं तुम्ही या कार्यकर्त्यावरती विश्वास ठेवा. आपल्यातलाच एक सामान्य माणूस या पदापर्यंत पोचतोय याची जाणीव ठेवा आणि तुम्ही ज्या पद्धतीने विरोधका विरोधक येतील, मतं मागतील, त्यांना सहकार्य केलंय त्याच पद्धतीने एकदा आपल्यावरती या सहकार्याची जबाबदारी टाका, सहकार्य करा आणि मतदान रूपी आशीर्वाद द्या. आणि वीस तारखेला पाच नंबरचं बटन दाबून तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह निवडा आणि भरघोस अशा पद्धतीने मतदान करा आणि या निवडणुकीत काम करण्याची संधी द्या. एवढंच बोलतो, इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.